नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्री साईबाबा संस्थान विश्व व्यवस्था शिर्डी, श्री भगवान महावीर विकलांग सहाय्यता समिती मुंबई जयपूर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कृत्रिम पायरोपण जयपूर फूट शिबिर गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. स्थळ श्री साईनाथ रुग्णालय, दोनशे रूम, शिर्डी. शिबिरामध्ये अपघात व इतर व्याधींमुळे आलेल्या दिव्यांगपणामुळे स्वतःच्या पायावर चालता येत नाही अशा दिव्यांग व्यक्तींकरिता त्यांच्या पायाचे माप घेऊन कृत्रिम पायरोपण व आवश्यक साहित्यांचे मोफत वाटप करण्यात येईल. तरी जास्तीत जास्त दिव्यांग व्यक्तींनी या शिबिराचा लाभ घ्यावा. नाव नोंदणीकरिता संपर्क साईनाथ रुग्णालय, दोनशे रूम, शिर्डी. फोन नंबर शून्य दोन चार दोन तीन दोन पाच आठ पाच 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 पाच. शिबिरात येताना दिव्यांग व्यक्तीने आपले आधार कार्ड किंवा सरकारी अन्य ओळखपत्र व दोन पासपोर्ट साईज फोटो सोबत आणावे. टीप: शिबिरामध्ये सहभागी होणाऱ्या शिबार शिबिरार्थींना राहण्याची व जेवणाची मोफत व्यवस्था श्री साईबाबा संस्थांमार्फत करण्यात येईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आप वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.